अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनिसांसाठी एप्रिल महिना ठरला लक्की आली मोठी आनंदाची बातमी महिला व बालविकास मंत्रालयाने घेतला हा मोठा निर्णय पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा समोर येत बिललाही क्लिक करा म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येते तर राज्यातील अंगणवाडी कर्मचारी आणि मदतनिसांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे महिला व बालकल्याण विभागाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे त्यानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ आला है, या निर्णयामुळे एक एप्रिल दोन हजार बावीस पासूनच्या सुमारे पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एकरकमी लाभ मिळणार आहे त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी रुपये एक लाख पर्यंत तर मिनी अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस से यांना प्रत्येकी रुपये पर्यंत पंचाहत्तर हजारपर्यंत लाभ मिळणार आहे अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक एप्रिल दोन हजार बावीसपासून ते त्यांना ग्रॅज्युटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती राजीनामा मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एकरकमी लाभ एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यास पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे हा लाभ देताना शासन निर्णय तीस एप्रिल दोन हजार चौदामध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनामार्फत देण्यात आणि याकरिता घेणे येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आलीची माहिती देण्यात आली आहे तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक रकमी लाभाची योजना बंद करण्यात येईल असेही मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले आहे